Sansaram sandavissaṃ nibbissaṃ gahakārakaṃ gavesanto dukkhā jāti punaṃ punaṃ. Gahakārakaṃ diṭṭhosi puna gehaṃ na kāhasi. Sabbā te phāsukā bhaggā gahakūṭaṃ visaṅkhitaṃ visaṅkhāragataṃ cittaṃ taṇhānaṃ khayamajjhagāti. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. गोरगरिबांचे उद्धारक, अस्पृश्यांचे कैवारी, या भारत देशाचे प्राणदाता, उद्धारक, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. या ठिकाणी उपस्थित सर्व उपासक यांच्या प्रती मंगल कामना. तर महाकारुणिक तथागत तथागत सम्यक संबुद्ध बनणारा जो हा सत्व आहे, हे जे आमचे तथागत ज्यांना आपण संबोधतो सिद्धार्थ, जेव्हा या पृथ्वी तलावावरती यांचा जन्म झाला आणि तेव्हापासून त्यांनी एकोणतीसव्या वर्षी, वयाच्या एकोणतीसव्या वर्षी घराच्या बाहेर पडून गृहस्थ जीवनाचा त्याग करून तब्बल सहा वर्षे दुष्कर तपश्चर्या केली. बुद्धानिस धम्मामध्ये बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि त्रिपिटकामध्ये पण याचा काही भरपूर प्रमाणामध्ये सविस्तर मध्ये सांगितलेलं आहे. दुष्कर्या दुष्कर तपश्चर्या केली आणि दुष्कर तपश्चर्या केल्यानंतर त्यांचं शरीर अशक्त झालं, जीर्ण झालं, त्यांची नजर सीमित झाली, त्यांची ऐकण्याची जी श्रवण इंद्रिय आहे ती सुद्धा सीमित झाली, त्यांच्या मुखातून आवाज नाही निघत होता, अशी त्यांची अवस्था झाली. पोटाला हात लावला तर पाठीचा कणा लागायचा, अशा प्रकारे त्यांची अवस्था झाली होती. तेव्हा त्यांना बोधी ज्ञान प्राप्त नाही झालं.
त्यांच्या मनामध्ये असं भय झालं की आता मी मरणार, मला ज्ञान प्राप्त होणार नाही. अचानक त्या कालावधीमध्ये काही देवता त्यांनी रूप धारण केलं आणि रूप धारण करून कोणी वीणा घेतला, कोणी मृदुंग घेतले आणि कोणी गायन म्हणणारे आपलं भजन म्हणत चालले. चालता चालता तथागतांच्या जवळून गेले आणि जो त्या वीणा वाजवणारा होता त्याने तार ढिलं केलं, पूर्ण लूज केलं. तर त्या वीण्याचा आवाज भंगार येऊ लागला, बेसुरा आवाज येऊ लागला. तर दुसरा व्यक्ती काय म्हणतो, अरे याला एवढा ढिला का बरं सोडलं, थोडं याला टाईट कर. तेव्हा त्या वीणा वाजवणाऱ्याने त्या वीण्याला थोडं कसलं, तर अतिच कसलं आणि कसल्यामुळे त्याचा आवाज मधुर नाही आला. तेव्हा तो दुसरा पुन्हा काय म्हणतो, त्याला थोडं मध्यम कर, ताराला थोडा मध्यम कर, तेव्हा सुमधुर आवाज येईल. तेव्हा त्याने तसंच केलं आणि वीण्याला सुमधुर आवाज येऊ लागला. हे वाक्य तथागतांनी ऐकलं आणि तथागतांनी ते वाक्य आपल्यावरती त्याचा विचार केला, मी तर असंच केलं, मी मला एवढं ताणलं एवढं ताणलं, अन्न पाणी कमी केलं, खानपान बंद केलं, त्याच्यामुळे माझं शरीर जीर्ण झालं, पूर्ण जीर्ण झालेलं आहे आणि आता मी कधीही मरू शकतो. शरीरामध्ये त्राण राहिलेलं नाही आहे, चालण्याची शक्ती राहिलेली नाही आहे. आता जर मी आहार ग्रहण नाही केलं तर मी मरणार. बघा, जेही बोधिसत्व त्यांचा अंतिम जन्म ग्रहण करतात तेव्हा त्यांची रक्षणाकरता त्यांच्यासाठी सत्व जन्माला येतात. योगायोग असा झाला की ज्या दिवशी त्यांच्या मनामध्ये हा बोध उत्पन्न झाला की जर मी आहार ग्रहण नाही केलं तर मी मरणार, आणि चालून जाण्यासाठी चारिका करण्यासाठी पायामध्ये ताकद राहिली नाही. आणि अशा अवस्थेमध्ये तथागत उठले आणि चारिका करण्यासाठी, परंतु पायात ताकद नाही, जीर्ण अवस्था झाली, तिथेच पडले वडाच्या झाडाखाली. वडाच्या झाडाखाली पडले, मूर्छित झाले. तेव्हा पन्ना नावाची दासी सुजाताची पन्ना नावाची दासी तिथे आली होती साफसफाई करायला आणि त्या ठिकाणी मूर्छित अवस्थेमध्ये सिद्धार्थाला पडलेलं पाहिलं. तिला वाटलं की कोणीतरी देवता या ठिकाणी अवतरित झाला माझ्या मालकिनीची परीक्षा घेण्यासाठी. आणि तिने जाऊन साफसफाई करून गेली आणि सुजाताला सांगते, सुजाता मालकीन, आपल्या तुझ्या वटवृक्षाला नव नैवेद्य ते सांगितलं होतं, तिथे एक असा महापुरुष, कोणी दिव्य पुरुषच आहे की काय, पण तो अशा अवस्थेमध्ये पडलेला आहे, तुझी परीक्षा घेण्यासाठी आलेला आहे. तेव्हा तिने पाचशे गाईच्या दुधाची खीर बनवली आणि त्या पाचशे गाईची खीर बनवून तिने त्या ठिकाणी आलं आणि तिने त्यांच्या डोळ्यावरती पाणी शिंपडलं. पाणी शिंपडल्यानंतर त्यांना खीर चारली, कारण त्यांच्यामध्ये उठून बसण्याची ताकद, त्यांच्या डोळ्यावरती पाणी शिंपडलं. पाणी शिंपडल्यानंतर त्यांना खीर चारली, कारण त्यांच्यामध्ये उठून बसण्याची ताकद नव्हती. तेव्हा तिने स्वतः चमच्याने खीर चारली सिद्धार्थाला. जेव्हा त्यांच्यामध्ये खीर चार पोटात गेल्यानंतर त्यांना ऊर्जा मिळाली, तेव्हा ते उठून बसले. त्यानंतर त्यांनी थोडी एकोणपन्नास घासाची खीर खाल्ली आणि बाकीचं पात्र ठेवलं. तेव्हा ती म्हणते की तुम्ही कोण? सुजाता म्हणाली सिद्धार्थाला, तुम्ही कोण? तर ते काय म्हणतात, मी सिद्धार्थ आहे कपिलवस्तूचा आणि मी ज्ञानाच्या शोधासाठी, बोधिप्राप्तीसाठी मी तपश्चर्या करत आहो, पण अद्यापही मला ते मिळालेलं नाही. तिला वाटलं कोणीतरी देव असेल, पण जेव्हा सिद्धार्थ म्हणल्यानंतर एवढा महान पुरुष जो बुद्ध, त्याची भविष्यवाणी झाली की सम्यक संबुद्ध बनणार आहे म्हणून, तरी अशा व्यक्तीला माझं भोजन मिळालं तर तिला पुण्य प्राप्त झालं, सुखच मिळालं. ती काय म्हणते, जेव्हाही तुम्हाला ज्ञान मिळेल तेव्हा मला त्या ज्ञानाचा उपदेश करा. तिने वंदन केलं आणि ती निघून गेली. तेव्हा त्यांना काय ज्ञान प्राप्त झालं त्या झाडाखाली? सब्बे सत्ता आहार टित्तिका. जोपर्यंत मनुष्य प्राणी किंवा कोणताही जीवसत्व या संसारामध्ये आहे, जोपर्यंत आहार ग्रहण करणार नाही त्याचे इंद्रिय कार्य करणार नाही, आणि जोपर्यंत इंद्रिय कार्य करणार नाही तो धर्म जाणता येणार नाही, तो कोणत्याच प्रकारची गोष्ट त्याच्या शरीरात कार्यच करणार नाही. आणि म्हणून त्याने तेव्हा संकल्प मग घेतलं की आता मी आहार घेणार, बिना आहार घेतल्याने मला कोणताही लाभ होणार नाही, माझे शरीर कृश होईल, माझे शरीर कार्य करणार नाही, तर मला धर्माचं संशोधन करता येणार नाही, मला कोणत्याही प्रकारचा लाभ होणार नाही, मी ज्या कार्यासाठी माझा जन्म झालेला ते कार्य अपूर्ण राहील. तेव्हा तिथून उठले आणि मग ज्या ठिकाणी आज बुद्धगया आपण म्हणतो, ज्या ठिकाणी बोधिवृक्ष आहे त्या बोधिवृक्षाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी संकल्प केला. वज्रासन, वज्रासमान आसन ग्रहण करून त्या ठिकाणी संकल्प केला की मला जोपर्यंत बोधिज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणून उठणार नाही. माझा शरीर गळून पडलं तरी चालेल, तरी मी इथून उठणार नाही, असं संकल्प केलं. आणि त्या ठिकाणी त्यांनी ध्यान भावना केली, चिंतन म्हणून आज सहा वर्षापर्यंत मी काय केलेलं आहे त्याच्या प्रकारे त्यांनी भावना केली, चिंतन केलं, मनन केलं. आणि त्यांना काय मिळालं की हे सगळं ज्ञान काय आहे, निब्बाणासाठी निरर्थक आहे, हे दुःख मुक्तीचं नाही आहे. मग मी चूक कोटी झाली, त्यांनी आत्मचिंतन केलं आणि असं चिंतन करता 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 त्यांना सर्वात प्रथम ज्ञान उत्पन्न झालं. ते कोणतं होतं? पुब्बे निवासती, पूर्व पूर्वजन्मीचं ज्ञान प्राप्त झालं. मी पूर्व पूर्व जन्मामध्ये कोणतं कर्म केलं, काय केलं, असं प्राप्त करता त्यांना ज्ञान प्राप्त झालं पुब्बे निवासतीचं. आणि तेव्हा त्यांनी म्हटलं, काय म्हटलं, अनन्य जन्म त्यांना दिसले. आणि अनन्य जन्मामध्ये त्यांनी काय केलं, कोणते कर्म केले, हे कर्म दिसले, असं त्याला ज्ञान प्राप्त झालं सिद्धार्थाला. आणि त्यांनी जेव्हा त्यांना माहीत झालं का आता मला बोधी प्राप्त झालेली आहे, आता माझ्यातील संपूर्ण तृष्णा नष्ट झालेली आहे, ते जेव्हा त्याला त्यांना समजलं तेव्हा त्यांनी एक वचन सर्व संसारामध्ये पहिल्यांदा एक वचन बोलले. ते कोणतं होतं? अनेक जाती संसारं संधाविसं अनिविसं गहकारक्कं गविसंतु दुःखा जाती पुनः पुनः गखारक्खं दिटोसी पुनगेन कासी सब्बाते फासुका भग्गा गकूटं विसंकितं विसंखारगतं चित्तं तन्नाणं खयमज्जगात. म्हणजे मी या संसारामध्ये अनेक जन्म घेतले, या संसारामध्ये अनेक अनगिनत सांगू शकत नाही, अनगिनत जन्म घेतले आणि त्या अनगिनत जन्मामध्ये शोध आणि संशोधन केलं, संधावन केलं, जन्म घेतलो मेलो, जन्म घेतलो मेलो, जन्म घेतलो, कर्म केलो मेलो, आणि प्रत्येक जन्मामध्ये शोध घेतला की हे दुःख या संसारामध्ये जन्माला येणे, मरणे, म्हातारा होणे, प्रियजनांचा वियोग होणे, अप्रिय व्यक्तींशी वारंवार झगडे होत राहणे, त्यांच्याशी भेट होत राहणे, याचं कारण काय आहे? हे लंगडे लुले अपाय जन्माला येणे, मुके बहिरे जन्माला येणे, याचं कारण काय आहे? हे गरीब श्रीमंत, खूप बलवान तर खूप अशक्त असे जन्माला येण्याचे, खूप सुंदर तर खूप कुरूप असे जन्माला येण्याचे कारण काय आहे?
हे संसार शरीराला दुःख देणारा कोण आहे? मनुष्य प्राणी एवढा दुःख का भोगतो? याचे कारण शोधले. याला निर्माण करणारा, याला जन्म देणारा कोण आहे? मला त्याला प्रश्न विचारायचे. असे अनन्य माझ्या जीवनामध्ये, माझ्या मनामध्ये प्रश्न होते आणि त्या प्रश्नाला मी शोधण्यासाठी, त्याचं उत्तर शोधण्यासाठी मी अनन्य जन्म घेतले. परंतु त्या अनन्य जन्मामध्ये माझं दुःखच वाढत गेलं, जन्म वाढत गेले, पण मला तो घर बनवणारा नाही मिळाला, हे दुःख देणारा नाही मिळाला, मला जन्माला घालणारा नाही मिळाला. ज्याही जन्मात गेलो त्या जन्मात कोणी ना कोणी हेच सांगत होता की कोणीतरी शक्ती आहे, कोणीतरी ईश्वर आहे जो आपल्याला जन्म देतो. परंतु असा जन्म देणारा मला अजूनही गावला नाही, मिळाला नाही, कुठेच नाही मिळाला. मात्र दुःख वाढलं, जन्म वाढलं, पीडा वाढल्या, पण घर बनवणारा, हा देह बनवणारा, जन्माला घालणारा नाही मिळाला. तेव्हा तथागत म्हणतात, आता मला तो मिळाला, मला घर बनवणारा मिळाला. आजपर्यंत नव्हता मिळाला, पण आज मला तो घर बनवणारा मिळाला. आणि आता त्या घर बनवणाऱ्या त्या तृष्णेला मी बघितलेला आहे. आता ती माझी ती तृष्णा समूळ नष्ट केलेली आहे. या संसारात ग्रहण करण्यासारखं मला आता काही राहिलेलं नाही. ना खानपानामध्ये माझं रस राहिलं, ना कपड्या लत्त्यामध्ये, ना धनद्रव्यामध्ये, ना जाग्यामध्ये, ना जन्म घेण्याच्या कोणत्याही प्रकारच्या तृष्णांमध्ये माझं मन नाही राहिलेलं. आता संपूर्ण मन माझ्या याच्यातून मुक्त झालेलं आहे. आता जन्म घेण्यासारखं, करण्यासारखं या सृष्टीमध्ये काही राहिलेलं नाही आहे. जे करण्यासारखं ते माझं संपूर्ण करून झालं. आता जन्म घेण्याचं कारणच शिल्लक नाही, म्हणून माझा आता जन्मच होणार नाही. माझ्या समूळ तृष्णा नष्ट झालेल्या आहेत, समूळ तृष्णा माझ्या नष्ट झालेल्या आहेत असं त्यांनी म्हटलं. आणि हेच तथागतांनी आपल्याला उपदेश केलेला आहे. प्रतीत्य समुत्पादामध्ये हेच उपदेश केलेला आहे. तृष्णा उत्पत्तीचं कारण सांगितलेलं आहे. तृष्णा कुठे उत्पन्न होते आणि तिची ती कुठे नष्ट होते त्याचं गांभीर्यपूर्वक त्याच्यामध्ये मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यावर चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करता येईल. तर आपण तथागताचा हा जो धम्म आहे खूप गांभीर्यपूर्वक वाचायचा आहे, गांभीर्यपूर्वक धारण करायचा आहे. तथागतांनी खूप परिश्रमाने हा धम्म आपल्याला मिळवून दिलेला आहे. खूप परिश्रम लागतात, कारण बुद्धाची उत्पत्ती ही वारंवार होत नाही. बुद्ध उत्पन्न होणे दुष्कर आहे.
आणि भगवान बुद्ध उत्पन्न होणारे सत्व अनन्य जन्म अनन्य कल्प निघून जातात, तेव्हा बुद्धाची उत्पत्ती होते. आणि त्या बुद्धाने आपल्याला एवढं सुंदर दुःख मुक्तीचं ज्ञान दिलेलं आहे, तर आपण त्या दुःख मुक्तीच्या ज्ञानाचा भरपूर लाभ घेतला पाहिजे आणि आपला दुःख, आपले कर्मसंस्कार, आपलं पाप कमी केलं पाहिजे, कर्मसंस्कार कमी करण्याचा प्रयास केला पाहिजे आणि दुःखातून मुक्त होण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आर्य अष्टांगिक मार्गावर आपण अनुक्रमण केलं पाहिजे आणि पंचशिलाचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, अष्टशिलाचं उपोसथ धारण केलं पाहिजे आणि आपले अनन्य जन्माचे जे पाप आहे त्या पापाला जीर्ण करण्यासाठी अष्टशील उपोसथ आपल्या जीवनात पालन केलं पाहिजे. हाच आजच्या प्रसंगी आपल्या सगळ्यांना हा छोट्याशा धम्मदेशनाच्या स्वरूपामध्ये धम्माचं दान या ठिकाणी करतो. या दानाच्या प्रभावाने सर्वांचं जयमंगल हो. या दानाचे पुण्य माझ्या गुरुला प्राप्त हो. या दानाच्या पुण्याने माझे माता पिता, या जन्मीचे अनन्य जन्मीचे माता पिता त्यांना पुण्य प्राप्त हो. सर्वांना सद्गती प्राप्त हो, सर्वांना सुगती प्राप्त हो, सर्वांचे मंगल हो. भवतु सब मंगल, भवतु सब, भवतु सब मंगल.